Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
मूकबधीर विद्यालयात दिव्यांगांचे प्रेरणास्थान डॉक्टर हेलन केलर जयंती व एस एस सी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ संपन्न. अपंग शिक्षण मंडळ संचलित डॉक्टर व्ही एस नेर्लेकर मूकबधीर विद्यालयात दिव्यांगांचे प्रेरणास्थान डॉक्टर हेलन केलर यांची जयंती, एस एस सी परीक्षा मार्च दोन हजार चोवीस उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव व क्रिकेट स्पर्धा पारितोषिक वितरण समारंभ घेण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून वनश्री नानासाहेब महाडिक मल्टीस्टेट को ऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन व अपंग शिक्षण मंडळ संस्थेचे उपाध्यक्ष माननीय सतीश महाडिक दादा, संस्थेचे हितचिंतक श्री ए वाय पाटील सर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर हेलन केलर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते एस एस सी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा व मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा सत्कार पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. तसेच संस्थेचे संस्थापक कैलासवासी मोहनराव रानमाळे पाटील आप्पा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ घेण्यात आलेल्या क्रिकेट स्पर्धेचा पारितोषिक वितरण करण्यात आलं. विजेत्या संघास शिल्ड देऊन गौरवण्यात आले. विद्यालयात एस एस सी परीक्षेत प्रथम तीन क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संस्थेचे हितचिंतक ए वाय पाटील सर यांनी प्रोत्साहनपर रोख रक्कम देऊन गौरव केला. यावेळी पालकांनी आपल्या पाल्याच्या यशाबद्दल संस्था पदाधिकारी, विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे बद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमास संस्थेच्या खजिनदार श्रीमती शोभाताई पाटील मॅडम, संस्थेचे सहसचिव अभिमन्यू पाटील सर, संस्थेच्या संचालिका व वसतिगृह अधीक्षिका सौ सुरेखा पाटील मॅडम, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ प्रतिभा शिंदे मॅडम, पालक, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशेष शिक्षिका सौ उज्ज्वला खटावकर मॅडम यांनी केले व विद्यार्थ्यांना सांकेतिक भाषेतून विशेष शिक्षिका सौ शोभा कोरे यांनी मार्गदर्शन केले.